नमस्ते, Memon Fast News में आप सभी का फिर से एक बार स्वागत है. मागील पंचवीस दिवसापूर्वी म्हणजे एकोणतीस मार्च रात्री आठ वाजताच्या सुमारास वसई किल्ल्यात एक बिबटा व दुचाकीस्वाराची धडक झाल्याची चर्चा सुरू होती. त्यानंतर वनविभागाकडून सी सी टी व्ही कॅमेरे व पिंजऱ्या पिंजरा लावून बिबट्याला पकडण्याचे अथक प्रयत्न करण्यात आले, पण बिबट्या काही सापडला नाही. किल्ला बंदर येथील स्थानिक खूप भीतीच्या वातावरणात होते. परिसरातील कुत्र्यांवर हल्ला करत असल्याचे स्थानिकांकडून सांगण्यात येत होते. परंतु शेवटी आज दिनांक मंगळवार तेवीस एप्रिल रोजी पहाटे साडेतीनच्या सुमारास बिबट्या पिंजऱ्यात कैद झाला आहे. वसई किल्ल्याच्या भुयारामध्ये हा बिबट्या लपल्या लपलेला होता. वनविभागाने काल दोन पिंजरे या भुयाराच्या आजूबाजूला लावले होते. या पिंजऱ्यात बिबट्या बाहेर येण्याचा प्रयत्न करत असताना कैद झाला आहे. वसई किल्ल्यात बिबट्या काही आलेला नाहीये, फक्त अफवा पसरवण्यात आल्याचे काही नागरिकांकडून सांगण्यात येत होते. तर तेथील स्थायिक बिबट्या आहे व तो रात्री येऊन कुत्र्याचा शिकार करतो असे म्हणत होते. परंतु शेवटी वनविभाग व खाजगी एन जी ओ व स्थानिक पोलिसांच्या अथक प्रयत्नाने बिबट्याला पकडण्यात यश आले आहे. धन्यवाद. चॅनल को लाइक, शेयर, सब्सक्राइब जरूर करें.